एकीकडे लाखो रुपयांचा खर्च लावून शेतकरी केळी उत्पन्न पिकवित आहे. मात्र यातच यावल तालुक्यातील शिवारात अज्ञात माथेफिरूकडून केळीचे घड कापून फेकले जात असल्याची घटना वाढताना दिसत आहे. अशातच आता अज्ञात माथेफिरूने कापणीवर आलेल्या केळीचे घड कापून फेकले. तब्बल 6,000 घडांची नासधूस करत 8 लाखाचे नुकसान केले. या प्रकरणी यावल पोलीस ठाण्यात माथेफिरूविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. सातत्याने अट्रावलसह यावल शेत शिवारात 1.5 महिन्यात ही चौथी घटना असून शेतकऱ्यांमधून प्रचंड संताप व्यक्त केला जात आहे. यावल येथील रहिवासी निर्मल चोपडे या शेतकऱ्याने गट क्रमांक 811 मध्ये केळी लागवड केली आहे. ही केळी कापणी योग्य झाली, परंतु अज्ञात माथेफिरूने रात्री 6,000 केळीचे घड कापून फेकून दिले. विशेषतः फळ अर्धे कापून नासधूस केली. यात शेतकऱ्याचे तब्बल 8 लाखाचे नुकसान झाले आहे. या प्रकरणी यावल पोलीस ठाण्यात शेतकरी निर्मल चोपडे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात माथेफिरूविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
कैलास कोळी यांचा रिपोर्ट, MAZA AWAZ live, Muktainagar.